जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ आपण न्यू कन्सेप्ट व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर ते चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्रामला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बेलीची नागिन निघाली.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बीटबुक मार्क प्रिसेट आणि एक शेकी प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन प्रिसेट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बीटबुक मार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर सिम्पली काय तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला सॉन्ग आणि तर मी सर्व काही व्हिडिओ ॲड करून दिलेले आहेत. ते जस्ट सर्व काही मी आणि इथं P N G text P N देखील मी ॲड करून दिलेले आहेत. टेक्स्ट टाईप देखील आणि विथ त्याला इफेक्ट देखील ॲड करून दिले आहेत. तर सिम्पली मित्रांनो काय करायचं आहे, ते सर्व काही अनहाईड आहे ते अनहाईड करा पहिला. बघू शकता मी अनहाईड करतो, सर्व काही तुम्हाला स्क्रीनला दिसून जाईल. बघू शकता काही अशा प्रकारे दिसून जाईल. तुम्हाला लय काय करायचं नाही या व्हिडिओमध्ये चेंजेस. सिम्पली काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही तर जे काही तुमच्याकडे फोटो आहे ते यूज करू शकता. जस्ट पहिल्या फोटोला क्लिक करायचं आहे. जस्ट पहिल्या फोटोला मित्रांनो सांगतोय तिथंपर्यंत वाढवा. जस्ट आठ पॉईंट अकरापर्यंत या पहिल्या फोटोला वाढवा. जस्ट याला लॉंग प्रेस करून सिम्पली सॉंगच्या वरती घ्या. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. ह्याला थ्री क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. हे ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन हे जे अल्फा ऑपॅसिटी सिम्पली काय अशी ऐंशी पर्सेंट ठेवा. कमी कमी केली तर चालते, नाही तर करू देखील नका. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. तर बघू शकता सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली काय करायचं आहे, आठ पॉईंट अकरा नंतर इथं मोठा फोटो एक ॲड करायचा आहे. बघू शकता ते एक मोठा फोटो आहे. इथनं पुढं मित्रांनो एक बीटला एक इमेज ॲड करत जायचे आहे. ते एक मोठा फोटो इथनं प्लस आयकॉनवरती क्लिक करून बघू शकता आम्ही एक बीटला एक फोटो ॲड करून शेअरवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करतो. बघू शकता इथनं एका एका बीटला एक फोटो ॲड करत जायचा आहे. बघू शकता मी पटकन करून घेतो, तुम्ही पण ॲड करून घ्या. आणि व्हिडिओ मित्रांनो स्किप न करता बघा, मी प्रत्येक स्टेप सांगणार आहे तुम्हाला. काहीसे चेंजेस देखील आहेत व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ सर काहीसं सम समजेल व्हिडिओ सगळा. बघू शकता मी पटकन इमेज ॲड करत आहे. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवर न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता काही अशा प्रकारे दिसून जाईल. मी ॲड करत आहे, तुम्ही देखील पटकन ॲड करा. बघू शकता मित्रांनो त्यावरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा बघू शकता. फिल कॉम्पोजिशन एरिया करायला विसरायचं नाही मित्रांनो इमेजला. बघू शकता ह्याला त्यावरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया केलेला आहे. जरा इमेज राहिलेली. आणि मित्रांनो इथं मी एक डबल बेड दिलेली आहे, इथं देखील मोठा एक इमेज ॲड, अजून एकदा मोठा इमेज ॲड करायचा आहे बघू शकता. तर मोठ मध्ये एक डबल बेड दिलेली आहे, कुठं सांगतो बघू शकता सोळा पॉईंट एकोणीस आणि सतरा पॉईंट एकोणतीस जवळ मी एक डबल बेड दिलेली आहे. तिथं मित्रांनो इमेज ॲड करायचं आहे बघू शकता. काहीसं काहीसं तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर ह्याला काय करायचं आहे, इमेजला सिम्पली लहान करायचं आहे. माझ्या मते पाचशे पाचशे पर्स पाचशे पाचशे वीस करा. नंतर इफेक्ट दिले आपण कमी जास्त आणि करूया इमेजला. आणि इथनं आणि देखील मित्रांनो तो मोठा इमेज झालेला आहे तिथनं आणि पुढं आणि एखादी प्रत्येक बीटला एक एक इमेज ॲड करत जायचं मोठ्या इमेज नंतर. आणि आता लास्टपर्यंत एक एक बीटला एकच इमेज ॲड करत जायचे. तर आता थांबायचं नाही मित्रांनो, एका बीटला एकच इमेज म्हणजे इथनं म्हणजे छोटा मोठा आता कुठला इमेज ॲड करायचं नाही. आता प्रत्येक बीटला एक एक इमेज ॲड करत जायचे. बघू शकते इथं चुकून डबल बीटला इमेज पडलेला आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करतो आणि याला फिल कॉम्पोजिशन एरिया करतो पहिला. बघू शकता केलेला आहे मी प्रत्येक बीटला इमेज मित्रांनो मी ॲड करून दाखवत आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ सर्व काही समजेल. बघू शकता झालेले आहेत, जरा राहिलेले आहेत इमेज आपले ॲड करायचे. बघू शकता मित्रांनो तुम्ही देखील थ्रेडवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायला मित्रांनो विसरायचं नाही. व्हिडिओ काहीसे इमेज काहीसे लहान होऊ शकता, त्याची साईज लहान असते बघू शकता. पटकन मित्रांनो करून घेतो. बघू शकता झालेले आहेत. आणि लास्टला एक मोटिवेट आहे, त्याचे देखील एकच मोठा इमेज ॲड करायचा आहे, तो लहान नाही छोटा नाही, एकच इमेज ॲड करायचा आहे तिथं मोठा. बघू शकता झालेले आहेत आपले. आणि कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवर न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता आपले मित्रांनो सर्व काही इमेज ॲड करून झालेले आहे. त्यावरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया घ्या. मी तर तुम्हाला एक शॅडो लॉंग प्रेस करून पहिला वर घ्या आणि ते एक दोन लिरिक्स मी टाईप करून दिलेले आहेत बघू शकता. अशा अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली आता काय करायचं आहे, पहिला आपण इफेक्ट मित्रांनो बघू शकता इथं देखील मित्रांनो लहान लहान बीट आहेत, तिथं तुम्ही इमेज इमेज ॲड करा विसर्जीला. सिम्पली पहिला इथं इमेज ॲड करून घ्या. मी ते सर्व तुम्हाला लास्टला सांगणार होतो. चला आपण लागलीच इफेक्ट पेस्ट करायच्या आधी इथं पहिला इफेक्ट इमेज ॲड करून घेऊया. इथं दोनच करायचे आहे, म्हणजे तीन पॉईंट तेवीस इथं दोन बीट मी सोडलेले आहे, तीन पॉईंट तेवीस आणि इथं तीन पॉईंट तेवीस आणि चार इथं, आणि इथं एकच इमेज इथं एक ॲड करायचं आहे बघू शकता. इथे एकच इमेज ॲड करायचं आहे बघू शकता. काय अशा प्रकारे थांबा, हे आणि हे इमेज सेम झालेलं आहे. तर दुसरा इमेज ॲड करतो मी.
बघू शकता झालेले आहेत. इथनं पुढं काय नाही, एवढं एकच इमेज ॲड करायचं आहे. तर सिम्पली काय करायचं आहे, इथं ह्याचा साऊंड म्यूट करा, बघू शकता. आणि पहिला ही मित्रांनो आपण पहिला इफेक्ट पेस्ट करूया. सिम्पली बॅक यायचं आहे. शिकेपेट प्रेसेट मला मित्रांनो एक नंबरचे बीट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेट लिहा. बघू शकता इथं जे आपण लहान दोन इमेज ॲड केले त्या लहान दोन इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता इथे जे लहान दोन इमेज आहेत ह्याला एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. नंतर जो इथे एक पुढं आणि एक लहान इमेज आहे तो त्याला देखील. नंतर इथला मोठा इमेज सोडायचा आहे, बघू शकता. इथनं देखील मित्रांनो लहान जेवढे काही इमेज असतील इथनं म्हणजे कुठनं सांगतो तीन पॉईंट नाही दहा पॉईंट एकोणीसपासून जेवढे काही इमेज असतील बघू शकता प्रत्येक बीटच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. फक्त मध्ये जो मोठा इमेज आहे डबल बीटला त्याला त्या इमेजला फक्त हा इफेक्ट पेस्ट करायचा, नाही तर बाकी सगळ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. बघू शकता मी काही अशा प्रकारे पटापट करून घेतो मित्रांनो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवर नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी पटकन केलेलं आहे. तुम्ही देखील असे इफेक्ट मित्रांनो एकसुद्धा इमेजला सोडू नका, पेस्ट करायचा. बघू शकता मी सगळं चेक करतो एक एक वेळा. बघू शकता आणि इथनं देखील हाय असा आणि ती स्टेप फॉलो करायची आहे. इथं डबल बीटचा जो मोठा इमेज आहे तो सोडायचा आहे. ती स्टेप मित्रांनो लास्टपर्यंत फॉलो करायची आहे. इफेक्ट पेस्ट करत राहायचे आहेत. बघू शकता पेस्ट करत झालेले आहेत, जर राहिलेले आहेत. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता झालेले आहेत आपली इमेज काय सिम्पली ॲड करून पटकन पटकन मी ॲड करून घेतो. तर इमेज ॲड करू ॲड करताना आपला व्हिडिओ जरा मोठा झालेला आहे. बघू शकता मी तुम्हाला प्रत्येक स्टेप करून दाखवलेली आहे. खरं इमेज ॲड कसं करायचं प्रत्येक बीटला झालेली आहे मित्रांनो आपली इमेज ॲड करून इफेक्ट पेस्ट करून. बघू शकता इथे एक राहिलेलं आहे. तुम्ही देखील सोडू नका इमेजला इफेक्ट पेस्ट करायचं, सगळे इमेजला पेस्ट करा. सिम्पली काय करायचं मित्रांनो, बॅक यायचं आहे सिकेपेट प्रेसेटमधला दोन नंबरच्या बीट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रेसेटला आणि जो मित्रांनो आपल्याला मध्ये एक मोठा इमेज आहे आपण ॲड केलेलं त्या फक्त मोठ्या इमेजला इफेक्ट पेस्ट करायचं. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. अजून जरा इथनं तुमच्या हिशोबाने आता ही साईज ठेवा, जरा मोठा करा. बघू शकता मी केलेलं आहे. सिम्पली काय करायचं आहे, इथे एक लिरिक्स आहे त्याला मी इफेक्ट मी हाईड करून दिलेले आहे, ते अनहाईड करा. बघू शकता असे काही सिम्पली हाईड दिसतील. त्या लिरिक्सवर क्लिक करून इथं अनहाईड करा. बघू शकता काही अशा प्रकारे दिसून जाईल. तर बघू शकता आणि मित्रांनो इथे एक मोठा इमेज आपण ॲड केलेला आहे. आठ पॉईंट अकरा नंतर त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. वरती सर्च करायचं आहे ब्लिंक. ब्लिंक मी सर्च केलेलं आहे, बघू शकता बघू शकता थांबा तुम्हाला अजून एकदा सर्च करून दाखवतो.
इथं वर मित्रांनो पहिला त्या इमेजवरती क्लिक करून ॲड इफेक्टमध्ये जायचं, वरती सर्च करा blink, B L I N K, बघू शकता ब्लिंक इफेक्ट सिलेक्ट केलेला आहे. याला स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. ह्याची मित्रांनो फ्रिक्वेन्सी पूर्णपणे सोळा point double zero H S करा. बघू शकता काही अशा प्रकारे दिसून जाईल. तर सिम्पली काय करायचं, स्टार्टिंगला यायचं आहे. बघू शकता आपली काही सर्व इफेक्ट व्यवस्थितरित्या प्रॉपररित्या पेस्ट केलेत का किंवा चेक करा. तर सिम्पली मित्रांनो अजून एक सेटिंग राहिलेली आहे. तर इथे जे आम्ही लिरिक्स दिलेले आहेत त्या लिरिक्सला देखील इफेक्ट आहे, ते अनहाईड करा. बघू शकता वरच्या लिरिक्सला इफेक्ट आहेत. नागपंचमी इथं इथले मी ऑलरेडी ऑन करून दिलेले आहेत. ते नागपंचमीच्या तिथं जे मी टाईप करून दिले आहेत तो इफेक्ट आहे ते अनहाईड करा. ते मी हाईड करून दिलेले आहेत, बघू शकता. त्यांना मोबाईल जरा इफेक्ट तो हार्ड आहे, तो हँग मारतो. ते सगळ्यात लास्टला इफेक्ट ऑन करा तो आणि ह्या लिरिक्सचा न विसरता ऑन करा, मगच व्हिडिओ एक्सपोर्ट. प्लस आयकॉनवरती क्लिक करून स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करायचा आहे. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्रेडवरती क्लिक करून fill strength to fill composition area करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक इन्व्हॉल्व करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा पर्सेंट ठेवा, तुमच्या हिशोबाने ठेवा. अकरा ठेवतो. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. जस्ट कलर अँड फिल्ममध्ये जाऊन एक नंबरला ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून इथे एक बॉर्डर मित्रांनो आपल्याला क्रिएट करायची आहे. व्यवस्थितरित्या मित्रांनो इफेक्ट पेस्ट केलेले आहेत, बघू शकता. इथं देखील इफेक्ट मी लिरिक्स ॲड करून दिलेले आहेत, तिथं देखील ऑन करा. बघू शकता इथं व्हिडिओ सगळे मी ऑन केलेले आहेत. आणि इथं देखील इथं ब्लिंक इफेक्ट लावायचा आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. इथं क्यूबचा इफेक्ट आहे, क्यूब. आणि इथं आणि इथं इथले लिरिक्सचे इफेक्ट सगळे जेवढे काही लिरिक्स आहेत त्याला मी इफेक्ट दिलेले आहेत, ते हाईड करून दिलेले आहेत. तो सगळ्यात लास्टला एकदा अनहाईड करा आणि मगच व्हिडिओ एक्सपोर्ट करा. अनहाईड करा आणि चेक करा सगळ्या व्हिडिओला एक्सपे व्हिडिओ इफेक्ट पेस्ट केले आहेत का बघू शकता, मगच एक्सपोर्ट करा. सिम्पली मित्रांनो कोपऱ्यात शेअर्स ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओचे रिझोल्युशन टेन पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. क्वालिटी हाय ठेवायची आहे. जस्ट खाली एक्सपोर्ट नाव बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत चॅनलच्या बाकीचे आणि एडिटिंग शिकवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.